मनापासून बोलेल, माझ्या लोकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी बोलेल. हे स्टॅम्प पेपर का छापलाय? छापलाय कागद नाहीये, माझा भावाचा विश्वास आहे जनतेसाठी लिहून दिलेला आहे. हे सगळ्या सुविधा आहे, ह्या सगळ्या सुविधा ज्यांनी करायला पाहिजे होत्या, माझा दादा स्टॅम्प पेपरवर स्वतःचा विश्वास लिहून देतोय. म्हणून मला जनतेला एवढंच सांगायचंय, विश्वास ठेवा व माझ्या दादाच्या पुढे पॅनलला विजयी करा आणि एकदा परत एकदा तुम्ही पूर्ण 5 वर्षानंतर म्हणशाल, भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
जिल्हा विकास आघाडीच्या प्रचारार्थ पुष्पा पिक्चर फेम कलाकाराची शहरात एन्ट्री तसेच जाहीर सभा. जिल्हा विकास आघाडीचे नेते माजी आमदार शरददादा गावित यांचं विरोधकांवर शरसंधान. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी जोरावर आहे. आपल्या सर्व उमेदवारांना निवडण्यासाठी नेते वेगवेगळ्या प्रकारे युक्त्या लढवत आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा विकास आघाडीचे चिन्ह रिक्षा असून जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसो विश्वास बडोगे यांच्या प्रचारार्थ पुष्पा पिक्चर फेम कलाकार निशांत यांना नवापूर शहरात प्रचारार्थ बोलवलेलं होतं. पुष्पा पिक्चरमधील डायलॉगबाजी करत विरोधकांवर टीका केली. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसो विश्वास बडोगे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन केलं. आपला लाडका भाऊ नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत असताना विरोधकांच्या पोटात दुखणं सुरू झालंय. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे या भावानं स्टॅम्प पेपरवर निवडणुकीत निवडून आल्यावर दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे नवापूर शहराचा चेहरामोहरा बदलणार असल्याचं विश्वास बडोगे यांच्या बहिणीने भरसभेत सांगत स्टॅम्प झळकवत जाहीरनामा दाखवून आपल्या भावाला नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक निवडणुकीसाठी उभं असलेल्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचा भावनिक आवाहन करत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्याविषयी बोलताना भावूक झालेल्या दिसत होत्या. एका भावासाठी बहिणीची तळमळ संपूर्ण नवापूरकर मतदार व नागरिकांनी बघितली. यावेळी सुफी बाबा, मस्तान बाबा यांनी आपल्या उत्कृष्ट शैलीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांनी उमेदवारी नवापूर शहराच्या विकासासाठी केली असून कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित तथा जिल्हा विकास आघाडीचे नेते यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा विकास आघाडीचे शहरात नगराध्यक्ष 23 नगरसेवक निवडून आणण्याचं आवाहन केलं. यावेळी अण्णा पाटील सर, रामचंद्र गिरासे त्यांनी सूत्रसंचालन करत सभेला संबोधित केलं होतं. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुलूक मैदानी तो प्रमुख वक्ते माजी आमदार शरददादा गावित यांनी विरोधकांवर आपल्या खास शैलीत टीका करत अभी तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है म्हणत विरोधकांना योग्य वेळ आल्यावर पानुतारा करणार असल्याचं सांगून पुढील सभेत सर्व हिशोब बरोबर करणार असल्याचं सांगत डायलॉग मारत विरोधकांची फिरकी घेऊन उपस्थित जनसमुदायानं टाळ्यांचा कडकडाट केला.
तर तरुणांनी शिट्ट्या वाजवून माजी आमदार शरददादा गावित यांना प्रतिसाद दिलेला पाहायला मिळाला. नागरिक व मतदार मुलूक मैदानी तोप माजी आमदार शरददादा गावित यांचं भाषण, टीका टिप्पणी, विरोधकांची फिरकी कशी घेतील हे ऐकण्यासाठी सभेची वाट पाहत आहेत. जिल्हा विकास आघाडीच्या सभेत पुष्पा पिक्चर फेम निशांत यांना बोलावून जिल्हा विकास आघाडीने निवडणुकीत चुरस निर्माण केली असून विरोधकांना नामोहरण करून सोडलं. पुष्पा भाऊला पाहण्यासाठी लहान मुलांसह महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध यांनी प्रचंड गर्दी केली होती. अक्षरशः सेल्फी काढण्यासाठी नागरिकांनी पुष्पा पिक्चर फेम निशांत यांना प्रचंड गराडा घातला होता. यावेळी जिल्हा विकास आघाडीच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी पुष्पा पिक्चर फेम निशांत यांना गाडीपर्यंत घेऊन जाण्यासाठी कसरत करावी लागली होती. जिल्हा विकास आघाडीच्या कार्यक्रमात अलोट गर्दी बदलाचे संकेत तर देत नाहीत ना, असं म्हटलं जातं. जिल्हा विकास आघाडीचे चिन्ह रिक्षा घरोघरी, दारोदारी सर्वाकडे दिसत असल्याचं चित्र शहरात आहे. अब देखो आगे आगे होता है क्या म्हणणं वावगं ठरणार नाही. यावेळी सभेला प्रचंड प्रमाणात पुष्पा पिक्चर फेम कलाकाराला पाहण्यासाठी गर्दी जमली होती. जिल्हा विकास आघाडीच्या कार्यक्रमाला माजी आमदार शरददादा गावित, प्रमुख अतिथी पुष्पा पिक्चर फेम निशांत सर, जिल्हा विकास आघाडीचे नेते रोबिनदादा नाईक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांचे वडील काकासो भीमराव काका बडोगे, विश्वास बडोगे यांच्या मातोश्री, विश्वास बडोगे यांच्या पत्नी, मुलगा, बहीण यांच्यासह माजी आमदार शरददादा गावित, समर्थक कार्यकर्ते सूरज गावित, सुनील वसावे, जितू गावित, मस्तानी बाबा यांच्यासह जिल्हा विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही किती स्ट्रगल केलंय. माझे वडील, आम्ही अंगाच्या कपड्यांवर आलोय तर ताई बसस्टँडवर माझे वडील झोपलेत. आम्हाला कळकळ आहे म्हणून माझा भाऊ दारूचा धंदा केला असेल, घरून पैसे टाकून आम्ही जिथं तिथं उभे राहतो. ॲम्ब्युलन्स असो, कोरोना काळामध्ये सगळे घरात बसून राहिले, स्वतःचा जीव आणि आम जनतेचा जीव नाही. तेव्हा निघाले नाही, तेव्हा तुम्हाला राजनीती करता आली नाही. स्वतःचा 5 रुपये बाहेर काढत नाही. अरे जनतेचा पैसा खायला चुकत नाही, तुम्ही काय घराच्या बाहेर 5 रुपये खर्च करशाल? हा फक्त विश्वास, आपला भाऊ, आपला मुलगा याचाच विश्वासवर विश्वास ठेवा आणि विलास जिल्हा विकास आघाडीला बहुमताने विजयी करा, हेच माझं तुम्हाला माता भगिनींना विनंती आहे. माझे 2 शब्द सांगून बस. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे वडील धाडे आई वडील, मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, हे जे राजकारण चालू आहे हे काही आपल्याला लपलेलं नाही. जे माझ्या परिवारावरती आज एवढं राजकारण करताय हे सगळ्यांना दिसतंय. मला एवढंच सांगायचंय तुम्हाला, यांनी आमच्या घरात एवढं राजकारण केलंय, माझ्या घरात एवढा प्रॉब्लेम चालू केलाय, एवढा विचार करा, एवढ्या वर्षापासून यांनी काही नाही राजकारण केलं असणार. एवढ्या वर्षापासून यांची सत्ता, यांचे लोक, यांचं सगळं होतं, तोवर यांनी काही सुविधा केली नाही. एवढं काय माझा भाऊ या नगराध्यक्षासाठी पदासाठी उमेदवारी केली, त्या दिवसापासून काय यांचं राजकारण चाललंय?
यांना एकच आहे, फक्त आम्ही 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 आम्ही. कशाला आम जनता कशाला नको? ही नगरपालिका आम जनतेची आहे, तुमची नाही. का बरं तुम्ही आम जनता का उभी राहू शकत नाही? उमेदवारी का करू शकत नाही? हक्काचा माणूस का लढू शकत नाही? दारूचा धंदा, दारूचा धंदा काय लावला तुम्ही? दारूचा धंदा तुम्ही काय करतायत लोकांना माहित नाही? टक्केवारी चालते तुमची, लोक बोलत नाही तर लोकांना कळत नाही. ग्रॅज्युएट आहे, आजचं जनरेशन लोक लय फास्ट आहे, मागे नाही आहे. मागच्या लोकांनी यांना बसून ठेवलं म्हणून हे म्हणतात आमची सत्ता, आमची सत्ता. कशाला चालेल तुमची सत्ता? आज जनता ज्या दिवशी आवाज उठेल यांची सत्ता काहीच कामाची राहणार नाही. आज माझा भाऊ हे कुठे?
मला आज यांनी वेळ कमी दिला आहे. वेळ टाइम कमी असल्यामुळे मी आज काही जास्त बोलणार नाही. आज ही सभा होती ही पुष्पाभाऊची होती, उद्याची सभा आपली राहील. त्याच्यामुळे आपण काही गैरसमज करून घेऊ नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हम शोर नहीं करते, हम शोर नहीं करते, हम सीधा शिकार करते. पुष्पा म्हणतो झुकेगा नहीं साला, विश्वास भाऊ रुकेगा नहीं. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज विश्वास भाऊ की है, ये आवाज विश्वास भाऊ की है. भाऊ आपल्यामध्ये नाही तरी भाऊची कमतरता इथे काही कोणी भासू देत नाही. नवापूरवासियांचं भाऊवर खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आजची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आणि त्या अपेक्षा तुम्ही आम्हाला 3 तारखेला पूर्ण करणार, कारण विश्वास भाऊचे काम तसं आहे. भाऊंवर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विरोधकांकडून आरोप होत आहे. भाऊला म्हणतात दारूवाला आहे. मी त्यांना म्हणतो 2017च्या निवडणूकमध्ये काँग्रेसचे तिकीट भाऊला तुम्ही दिला होता, तेव्हा काय भाऊ दूध विकत होता का?
आम्हाला बोलायला लावता. अरे, भाऊ सारखा उमेदवार नाही तुमच्याकडे. हा भाऊ जनतेचा उमेदवार आहे. हा कोणाच्या घरातला उमेदवार नाही, कोणाच्या परिवारातला उमेदवार नाही. दोघीकडे बघा, काँग्रेसचे बघा त्यांच्या मास्तर, भाऊसाहेबांच्या बघा त्यांच्या मास्तर, सब माल डबे में. आमच्या भाऊला काही डब्याची गरज नाही. त्याच्यामुळे पायाखालची वाळू सरकायला लागली आणि रडीचे डाव खेळायला लागले. भाऊने मला निरोप दिला, भाऊने मला निरोप दिला आहे. अभी हमारी ध्यान वक्त बदलने पे है, अभी हमारी ध्यान वक्त बदलने के, रंग बदलने वाले को तो हम बाद में देख लेंगे. जो वक्त का खेल था वो बीत गया, जो वक्त का खेल था वो बीत गया, अब हम खेलेंगे और वक्त देखेगा. आता थोडं जास्तीच होत आहे, उद्याचे राहू देऊ आपण. त्याच्यामुळे आज काही जास्त बोलत नाही. उद्या स्पेशल आपली सभा राहील, त्याच्यामध्ये A to Z पर्यंत पाढा वाचला जाईल. कोणाचे काय आहे ती सर्व कुंडली बाहेर निघेल. कारण तुम्हाला मी सांगतो, ज्यांना आम्ही बाजारात आणतो ना त्याच्या बाजार बी उठू शकतो आम्ही. एवढी ताकद आपल्यामध्ये. त्याच्यामुळे नवापूर भयमुक्त करायचं आहे आपल्याला, भयमुक्त करायचं आहे. मलाही म्हणतात ते, हा बी तिकडची पार्सल आहे. अरे तुझी साखरीची पार्सल, तिला तर भाकरी बांधून पाठवू आम्ही. आज मी तुम्हाला विनंती करतो, आपलं जिल्हा विकास आघाडीचे चिन्ह रिक्षा आहे. रिक्षावर प्रचंड मताने भाऊ आपले भाऊला, विश्वास भाऊला आणि आपले 23 ते 23 नगरसेवक निवडून आणा असं मी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या.
जब होटल में आया तो फिर पानी से भी नहाया, तो समझ गया था कि इसको विकास की बहुत जरूरत है. नाम नवापुर होने से नवापुर नहीं बन जाता, उसे नया बनाना जाया जाता है, है कि नहीं? आप सबके सहयोग से इसे बनाया जाएगा, इसका विकास किया जाएगा. माल मिलेगा तो पुष्पा नहीं मिलेगा, पुष्पा मिलेगा तो माल नहीं मिलेगा.
ये जो चुनाव चिन्ह है, इसको अपने दिमाग में बसा लीजिए कि किसे जिताना है. नवापुर का अगर विकास चाहिए तो बटन कौन से नंबर पर है, ये चिन्ह ध्यान रखिएगा. आने वाले मंगलवार को सुबह 6 बजे का मुहूर्त है, 2000 टन माल जाएगा. चेन्नई बॉर्डर पार करके. और अगर विरोधियों में दम है तो रोक के दिखा दे. लेकिन माल जाएगा किसमें? अब टेम्पो में नहीं जाएगा, ऑटो रिक्शा में जाएगा. तो ऑटो रिक्शा के बटन को दबाने का और इसको स्टार्ट करके नवापुर का विकास करने में अपना सहयोग देने का. और अब मैं सोच रहा हूं, अभी बच्चे, मैं इधर आया तो बच्चे बोल रहे शिवल्ली किधर है? अगर एकता बना के रहेंगे तो नवापुर का विकास भी संभव हो पाएगा. एक दो से कुछ नहीं होगा, सभी का साथ चाहिए. जब मैं इतनी दूर से इधर चल करके आ सकता है तो आप नवापुर के अंदर इतना नहीं कर सकते क्या?
कर सकते हैं.
हैं? जोश से पता लगेगा, कर सकते हैं कि नहीं कर सकते?
कर सकते हैं.
दूसरी एंट्री भी फिक्स हो गई है अपन की.
आना ही आना.
अब 3 तारीख को रिजल्ट आने के बाद जब विश्वास भाव बढ़ोगे जी, हमें खुद बुलाएंगे अपनी शिवल्ली के साथ. भव्य मंच पर आयोजन किया जाएगा शिवल्ली और अपुन का. और गाना जो आप चूज करो, होती है फीलिंग्स, होती है फीलिंग्स है, करेंगे. नवापुर में राउंड मारने का है. तो चलिए, बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा मैं इधर, और ये दिल से दुआ करूंगा, मेरा पूरा सपोर्ट रहेगा विश्वास भाव के लिए. जब जब किसी ने आवाज उठाई है सच के लिए, उसकी आवाज को अगर दबाया नहीं गया तो उसको बिठाया गया.
आए थे भी गाड़ी भी गाड़ी में.
लेकिन लेकिन.
नहीं. विश्वास भाव ने सर नहीं झुकाया, अंदर जाना मंजूर किया लेकिन सर झुकाना मंजूर नहीं किया. फायर नहीं है, वाइल्ड फायर है. अब इनकी ताकत आपके हाथ में है. तो मिलते हैं.
पुष्पा बाबू, एक डायलॉग.
एक नहीं, हजारों भाव खड़े हैं. एक यहां खड़ा है, बाकी यहां खड़े हैं, यहां बैठे हैं. जहां देख रहा हूं वहीं बहुत मजा आ रहा है. सब पुष्पा है, सब विश्वास भाव है. उम्मीद करता हूं कि आने वाले समय में
डायलॉग मारा नहीं अभी पुष्पा भाऊ ने. ये डब्बे जैसी गाड़ी कौन सी गाड़ी में आता, गाड़ी में जाऊंगा और डायलॉग मारो एक बार.
हैं, इनकी बहुत इच्छा है डायलॉग सुनने की और मुझे एक डायलॉग का इन्होंने आइडिया भी दिया. मैंने कहा ये आइडिया नहीं है, हकीकत है कि मैं यहां आया था हवाई जहाज से, लेकिन अब जाएगा रिक्शा में, वरना मैं यहां से हिलने नहीं वाला.
हकीकत है हवा जाए रिक्शा में,
लेकिन रिक्शा को स्टार्ट तो करना पड़ेगा ना, 4 नंबर का बटन दबा करके. तो ध्यान रखिए, हम लोग फिर से मिलेंगे. मैं बिहार में आया था शायद. नवापूरना भाव बहीण कसा से केम छो? आप लोगों के आशीर्वाद और दुआ से मैं भी बहुत मजे में हूं. जय आदिवासी, जय जोहार. जहां तक मेरी नजर जा रही है मैं देख रहा हूं, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, 10 नहीं, 12 नहीं, कितने सारे विश्वास भाव मुझे दिखाई दे रहे हैं.
विजय करा के दो और 3 तारीख के बाद, चौथी तारीख के बाद में फिर मेरे कार्य सम्राट का तुम कामों का सपाटा देखना, शरद दादा के कामों का तुम सपाटा देखना. ये तख्त पर और ताजों पर बैठने वाले लोग कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे. ये लोगों ने खाली बड़ी बड़ी बातें करते हैं, हम ऐसे कर देंगे वैसे कर देंगे. सदियों इनके हाथों के अंदर में सत्ता नहीं है. नवापुर वासियों, मैं आप लोगों से फिर कहता हूं, ये तख्त बदल दो, ये ताज बदल दो, ये तख्त बदल दो, ये ताज बदल दो, ये तख्त बदल दो, ये ताज बदल दो.
एक बार ये राज बदल दो और अपने घर का आदमी, नेता नहीं आपका बेटा विश्वास भाऊ को और उनके पैनल को बहुमत के साथ में तुम चुन कर लेके आओ, वो नेता नहीं रहेगा, वो आपका बेटा रहेगा. तख्त पर आपके बेटे को बैठा दो, फिर इसका विकास देखना आपने. उस विश्वास भाऊ को बैठा कर फिर आपने विकास देखना. इतना ही बोलकर, वक्त कम है, मैं अपनी बात को खत्म करता हूं. फिर मैं आपसे कहूंगा, नगर पालिका तो सिर्फ झांकी है, विधानसभा भी बाकी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.